आयुष्य हे आयुष्यात काही मिळेल तर काही मिळणार नाही. प्रत्येक गोष्ट ही संघर्ष करून, कष्ट करूनच मिळवली जाते. असं कधीच काही मिळत नाही. प्रत्येकाच्या हाताला यश येतं असं नाहीच राहत. हात हा आपला असा हवा सॉफ्ट, आपलं काम इतकं मजबूत असावं, सॉफ्ट, नीट, व्यवस्थित, अगदी परफेक्ट असं काम असावं, तर त्याला चांगले कामं असं म्हणतात. आमचे सर असे सांगायचे की हँड इतकं मजबूत पाहिजे की समोरच्या व्यक्तीने कळायला पाहिजे त्याचं काम एकदम परफेक्ट आहे, असे आमचे सर शिकवायचे. ज्यावेळेस आम्ही शिकायला होतो, आमचं काम आम्ही आर्टिस्ट आहोत. आर्टिस्टचं काम असतं दुसऱ्याच्या जीवनात कलर भरणं, रंगीबेरंगी करणं, उदास दूर करणं, दुःख दूर करणं, टेन्शन दूर करणं, हे आमचं काम असतं. आर्टिस्टला घर सजवणं, पेंटिंग करणं, इतर गोष्टी त्याला खूप आवडतात, कारण की तो आर्टिस्ट आहे, त्याचं काम आहे, त्याचा छंद आहे तो. तसंच प्रत्येकाच्या जीवनात त्याचा हँड जर मजबूत झाला तर कधीही कोणी त्याचा हात पकडू शकत नाही. पण भगवंताचीही तेवढीच कृपा पाहिजे तर मनुष्याला यश येतं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हँड.